समाज. पठारावर समाज येण्या उतरंडीवरुनी, वाद अथवा भेद सारे क्षणात विसरुनी, सारे जण एक होऊ हातात हात घालुनी, एक संघ बलवान करू समाजाची उभारणी. इथे जन्मले ऋषी मुनी अन बुद्ध महावीर, प्रवाह तयांचा मिळून होई महासागर. उद्देश दिला जगण्याचा तपुनिया घोर, दर्शने अनेक जन्मले सत्य ज्ञान ते चीर. असू आम्ही साधक कुण्या एका दर्शनाचे, परी करू सन्मान आम्ही साऱ्या संप्रदायांचे. विवाद आम्ही अवश्य करू साधन संवादाचे, मिसळून आम्ही साऱ्या देऊ आलिंगन प्रेमाचे. कुणी नसे लहान आम्ही समान समाजात, वैश्विक असे परंपराही आम्ही एक त्यात. उपासना ही मार्ग आमचा असे व्यक्तिगत, सत्य शोधणे सत्य वागणे अंती होऊ मुक्त.